नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज 5 वाजेपासून लगबग सुरू झालेली आहे. उठल्या उठल्या आंघोळ करून घेतली, कारण आज ना देवाधर्माचं सर्व गोष्टी आहेत ना, तर मग कसं करायचं म्हटलं, सुरुवातीला आंघोळ वगैरे करूनच मग हा स्वयंपाक वगैरे पण करायचा.
म्हणूनच मी इथे ना लवकर लागलेली आहे स्वयंपाकाला आणि बाकीचं बघतील मग मुलीनंतर.
काय हरभऱ्याची डाळ आणि आज पुरण करायचं आहे. पुरण करायलाही तसं कारण आहे, मनालाही तशी हुरहुर लागलेली आहे. आणि आज आपल्याकडे पाहुणे आहेत येणार जेवायला आणि एक पाहुणा मात्र आपल्याकडून जाणार आहे, तो कोण आहे ते बघूया. तर आता डाळ शिजत घालते. मी शक्यतो ना कुकरला डाळ लावत नाही, पातेल्यातच शिजवते. पण ना आता मध्ये मध्ये ना दीदीकडे मी गेली ना तर अक्कांकडे बघितलं मी की डाळ कशी शिजवायची, तर टाकायची म्हणे आणि काही नाही, 2-3 शिट्ट्या घ्यायच्या फुल गॅसवर आणि मंद आचेवर 1-2 शिट्टी घेऊन आणि गॅस बंद करून द्यायचा म्हणे, बरोबर शिजून होते. पाणी मात्र कसं घालायचं ते त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं होतं. तर थोडंसं म्हटलं आपल्याला येतं तसंच आपण दुसऱ्याकडनं पण शिकायचं असतं. प्रत्येकाकडे, प्रत्येक व्यक्तीकडे सृष्टीतल्या कणाकणात तसं शिकण्यासारखं आहे. तर मी त्यांच्या पद्धतीने आज डाळ शिजत घातलेली आहे आणि तिकडे ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. माझं गरम पाणी पिण्याचा माझा रोजचा नियम आहे तो म्हणजे आता हे मी जांभळाचं रस आणि पनीर फूल आणि नंतर मग चहा. तर कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलेलं होतं, तर आज मी डायरेक्टच घेऊन घेणार आहे आणि नंतर आपलं आपलं स्वयंपाकाची सुरुवात आपली होणार आहे. तर आता डाळ शिजत घातलेली आहे. तर आता चहा वगैरे सगळं माझं घेऊन झालेलं आहे. माझं रोजचं जे सकाळचं रुटीन असतं ना ते म्हणजे स्वतःची काळजी पण आपण घ्यायचीच. तर तेवढं एक झाल्यानंतर ना आता इथे कांदे चिरायला घेते, म्हणजे मग भज्यांची तयारी करून घेते. डाळ शिजोस्तोवर जेवढं जेवढं काम करता येईल ना वरवरचं तेवढं करते. खिरीचे तांदूळ वगैरे भिजायला, म्हणजे असे जे किरकोळ किरकोळ काम आहेत ना ते करून घ्यायचे. भजींचे पीठ जर मळायचं असलं ना म्हटलं तर ते थोडंसं मुरून पण जाईल ना भिजवून ठेवलं तर भजे मग छान चव लागतात. मग त्याच्यामुळे जवळजवळ 10-12 जण आहेत जेवायला, तर मग त्यामुळे जरासे भजे पण जास्तच राहणार आहेत. लसूण पण निवडून घेते आणि कांदे जरा जास्त चिरले ना म्हटलं भजी पण छान लागते. गोल भजीच आपली साधी करायची आहे. मला माहितीच आहे आमच्याकडे लहान बाळ आहे, गुरुबाळ, तर मग त्याच्यासाठी कसं करते मी सकाळी लवकर उठून जर असं कधी असलं ना पाहुणे वगैरे येणार असले किंवा काही महत्त्वाची कामं असली ना तेव्हा मी सकाळीच उठून आवरून घेते. नंतर मग उठल्यावर कसं असतं, मग ऑफिस असतं मुलांचं, कोणाचं काय कोणाचं काय चालू असतं आणि लहान बाळाला उगाचच कशाला रडवायचं, मला मग ते नाही पटत मला माझ्या मनाला. तर अशा पद्धतीनेच मग मी माझं असं रुटीन ठेवते आणि जे आहे ते मी आपल्याला शेअर करते. इथे काय झालं ना, एक अगदी जोरात शिट्ट्या होत होत्या कुकरच्या आणि अंगावरही पाणी यायला लागलं म्हटलं तर मग गॅसच बारीक करून देऊ म्हटलं. खूपच जोरात आल्या अगदी अंगावर उडलं, माझं एकदम लक्षच नव्हतं. हे बघा, अचानकच असं काय माहिती ते कुकरमधून कसं काय इतकं पाणी आलं बाहेर. आणि सकाळच्या वेळेस कामाला खूप हुरूप असतो, हे माझं तर अगदी प्रामाणिक मत आहे. तुम्ही एखाद दिवशी करून बघा, जर असं कधी तुमच्याकडे असे प्रसंग आले ना तर खूप पटपट होतात. तर आता कांदे पटकन आता चिरून घेतलेले आहेत आणि तिकडे एक आता मी मसाल्याची पण तयारी करून घेते, म्हणजे ना आमटी पण करून ठेवायची. म्हणजे आमटी झाली की मग कसं होतं बघा, भजे केले की संपला विषय. आता कांदा चिरून तिकडे मी ना जे जाळ दिसतोय ना तिथे खोबऱ्याची वाटी भाजायला ठेवलेली आहे मी. मस्त भाजून झाली ना मस्त आमटी होते मग तयार. रशी आमच्याकडे रशी म्हणतात खानदेशात, इकडे पुण्याकडे कटाची आमटी म्हणतात. तर आता बघा झाली आपली खोबऱ्याची वाटी पण भाजून, बघू शकता एकदम मस्त.
आणि काही ठिकाणी ना कटाच्या आमटीबरोबर पुरणपोळी खाल्ली जाते, पण आमच्या इकडे ना अजिबात नाही, आम्हाला खीरच लागते पुरणपोळीबरोबर.
तर तेल वगैरे टाकलं, मसाला छान वाटून घेतला, मस्त एक खोबऱ्याची वाटी भाजली आणि माझा घरगुती मसाला आहे तो वापरून आणि वाटण करून घेतलं आणि मस्त असं तेल सुटस्तोवर असा मसाला चांगला असा परतवून घ्यायचा. आणि तिकडे आता डाळ शिजून झाल्यामुळे काय झालंय, पाणी जर राहील ना, डाळीचं पाणी म्हणजे येळवणीचं पाणी टाकलं ना मस्त आमटी लागते आणि आमटी खायलाच खूप मजा येते. मग जर कोणी आता काय असतं बाकीच्यांमध्ये ना, आपल्या जे कोणी जेवायला असले ना त्यांच्यात कोणाला आवडतं गोड, कोणाला आवडतं तिखट, मग त्यांच्यासाठी ही आमटी चांगली सणसणीत म्हणजे छान सणसणीत नाही म्हणता येणार, चांगली चवीची केली ना तर आवडून खातात. म्हणजे पुरण नाही खाल्लं तर आमटी तरी खाल्ली जाते, म्हणजे केल्याचं समाधान कुठून ना कुठून मिळायला पाहिजे माणसाला, बस एवढंच. मस्त मसाला परतवून झालेला आहे, बघू शकता अगदी छान असं तेल आणि सुटलेलं आहे. खूप मस्त चवीची आपली ही आमटी होणार आहे. याच्यात ना आता गरम पाणी वापरेल, कारण काय असतं जर गरम पाणी टाकलं ना तर मसाल्याची चव जशीच तशी भाजीत राहते, कुठली का भाजी असे ना. आता याला मंद आचेवर चांगलं होऊ देते आणि नंतर कुकर पण गार झालेला आहे तर त्याचं पाणी पण काढून घेते, म्हणजे डाळीचं पाणी. जवळजवळ 7 ते 8 मिनिट चांगला तेल सुटस्तोवर परतवला हा मसाला जास्तीचा आहे ना म्हणून. तर यामध्ये गरम पाणी टाकते आणि गरम पाणीच टाकायचं म्हणजे काय होतं जशीच तशी चव आपल्या ह्या भाजीची राहते, म्हणजे कुठली का असे ना, म्हणजे ना भाजीत नेहमी गरम पाणी वापरायचं, चव जशीच तशी राहते मसाल्यांची. तर चला आता इथे छान असा परतवून झालेला आहे मसाला आणि गरम पाणी पण टाकलं मी आणि त्यात थोडासा शिजू दिला त्याला. आता कुकर गार झाला की त्याचं येळवणीचं पाणी म्हणजे ना डाळीचं पाणी टाकणार आहे. आणि बघा आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. आणि जे पुरणाची कणिक असते ना त्याचे गोळे मी याच्यात सोडते, म्हणजे मग खूप मस्त चव लागते बरं का याचे. ते गोळेच खूप आमच्या घरात खाल्ले जातात पिठाचे, आम्ही त्याला डबूकोडे म्हणतो. आणि माझे मुलं तर सारखे म्हणतात पीस पीस दे.
बघा मस्त तर्रीदार अशी आमटी तयार झालेली आहे. चला डाळ शिजून झाली, आमटी झालेली आहे. आता तळण करून घेते. भजींचं पीठ पटकन मळून ठेवलेलं होतं त्यामुळे ते मुरून गेलं. आणि जवळजवळ माझं हे 1.5 तासात सगळं काम झालेलं आहे बरं का, हे एवढं सगळं. तर आता 1.5 तासात म्हणजे अजून आहे वेळ, म्हणजे पूर्ण कामाला मला 1.5 तास लागला सगळ्या. आता बघा हे तळण पण तयार झालेलं आहे, ते आता एका डब्यात झाकून ठेवते, कारण आहेत पावसाळ्याच्या, म्हणजे जरी आता गणपती आहेत ना तरी मधून मधून पाऊस आपला चालूच आहे, तर त्यामुळे डब्यात भरून ठेवते, म्हणजे वातड नाही होणार. आणि आता भजे काढून घेते आणि भजे पण मी काढून ठेवून देणार आहे. पोळी डबा असतो ना आपला गरम गरम पोळी डब्यामध्येच ठेवणार आहे. आणि लवकरच जेवण सांगितलेलं आहे, म्हणजे बोलवलेलं आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे ते गरम डब्यामध्ये गरमच राहतील, तर ते पण काढून घेतले मी. आता म्हणजे 5 वाजेला लागलेली आहे ना मी, तर माझं 7 वाजेपर्यंत सगळं काम झालेलं आहे इथे. तर आता बघा मस्त असे भजे पण मस्त तळून झालेले आहेत. अशी गोल भजी ना अशा कार्यक्रमाला बरी वाटते, वाढायलाही छान वाटते. चला मस्त असे भजे पण आता तयार झालेले आहेत. थोडंसं पीठ उरवून ठेवेल, कारण मग नंतर कामं जर कमी पडल्या तर तळू म्हटलं, आणि जर पुरल्या तर चांगलंच आहे. आता तांदूळ पण भिजत घातलेले होते खिरीसाठी, तर ते पण दळून घेते मिक्सरला, म्हणजे खीर पण होऊन जाईल.
निम्मेच्यावर स्वयंपाक आता झालेला आहे जवळजवळ. आता पुरणाचं मस्त असं दळून काढते. मला आता येतील त्या पोळ्या करतील पुरणाच्या, तर पुरणाच्या पोळ्यांची तयारी मी आता पुरण वगैरे वाटून घेईल, म्हणजे लगेचच होऊन जाईल.
डाळ गार होते म्हटलं दळायची तोपर्यंत, म्हणजे ना चाळणीतून मी चाळून घेणार आहे तिला, म्हणजे आमच्याकडे दळणं भाताचा कुकर पण आता झालेला आहे. ज्याच्यात डाळ शिजवली ती डाळ काढून घेतली, तोच कुकर धुवून आणि लगेच भात लावून दिला त्याच्यामध्येच, म्हणजे जास्त काही असं म्हणजे भांडे पण जास्त निघाले नाही. मग पुरणाचं पाणी मात्र जास्त निघालं होतं डाळीचं ना बाहेर, तर गॅस भरपूर खराब झाला, तर तो म्हटलं थोडा घासून घेऊ. आता हा ओला ओला आहे म्हटलं तर पटकन निघेल ना, कोरडा जर झाला ना तर निघायला थोडा प्रॉब्लेम होतो, तर त्याच्यामुळे घासून घेतला. आणि ना केव्हा आपण काय करायचं, पुसताना ना एक कपडा ओला घ्यायचा, कारण गॅस सगळे चालू होते ना माझे, तर ओला कपडा असला ना तर चटका पण नाही लागत. एका हातात असं लांबून कपडा धरायचा, थोडासा लांबसर कपडा घ्यायचा. हे बघा सगळीकडे आता एवढं घासून घेतले, म्हणजे मागच्या बाजूचे एवढे खराब नाही आहेत. भात मात्र होतोय म्हटलं, मग काय नाही, नंतर एकदा शेवटचं तर हात फिरवतीलच पोरी, त्या सावरतील नंतर. मग आपला एकदाचा स्वयंपाक झाला का मग आपण मोकळं होऊन जायचं, म्हणजे ते करत बसतात सगळी कामं, मग वाढणं तोडणं, काही आवरणं, भांडी वगैरे जमा करणं, काही घासावे लागले तर तेवढे घासतात पण. तर आता इथे असा मग कसं लांब कपडा असला ना तर चटका लागत नाही, म्हणून मी तसा वापरला.
पुरण मात्र मी आता नंतर दळणार आहे. मला ना आता देवपूजा करायची आहे. जवळजवळ 2 तास मला लागले इथे मला आवरायला. 5 आणि 2 7, तर 7 वाजेपर्यंत माझा हा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता मला देवपूजा करायची आहे. सकाळी लवकर केली असती मी, पण आज थोडा वेगळा विचार केला की आधी म्हटलं स्वयंपाक करून ठेवून देऊ आणि मग देवपूजा करू म्हटलं. तर देवपूजा पण माझी झालेली आहे आता.
देवपूजेनंतर मग जरा पुन्हा एकदा चहा वगैरे घेतला. मला ती सवय आहे थोडीशी, असं एखाद दिवशी जास्तीचं कधी काम असलं ना तर मग डबल चहा घेते. आणि नंतर मग पोळ्याला आमच्या निर्मलाताई आल्या, त्यांनी पोळ्या केल्या. मी पुरण मात्र दळून ठेवलं होतं. तर कसं तयार असलं ना जास्तीचं होतं ना, त्यांना एकाच घरी थोडी करायचं आहे, सगळीकडे जायचं आहे, आपल्याचकडे वेळ घालवला तर कसं होईल त्यांना ना. आणि सगळ्यांना आम्ही ना लवकरच बोलवलं होतं, म्हटलं थोड्या गप्पा पण होतील. आणि बाप्पाची आरती पण आम्ही सकाळची राहू दिली होती त्यांच्यासाठीच, म्हटलं सगळे पाहुणे आले की मग आरती करू म्हटलं.
कृपा जयाची सर्वांगी जय देव जय देव जय मंगल.
तेच लोक आहेत, पण मग कसं काही दिवस काही वेळा काही ठराविक वेळेस असं छान वाटतं की सगळे आले मग एकत्र जमलो की. आणि आमच्याकडे बाप्पाचा मुक्काम फक्त 1.5 दिवस असतो, त्याच्यामुळे मग सगळ्यांना बोलवून छान वाटतं. मग त्या दिवशी कसं सगळेजण एकत्र आलो की बरं वाटतं.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखेता करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
मोरया गणपती बाप्पा.
तर खास आज बाप्पासाठी जेवण होतं पुरणपोळीचं केलेलं, तर त्यामुळे सुरुवातीलाही म्हटली मी तुम्हाला की हुरहुर वाटते. 1.5 दिवसाचाच गणपती आमच्याकडे आहे. म्हणजे माझ्या मुलांचं कसं पुण्याला होते आणि मी नाशिकला असायची आणि सारखं मला यावं लागायचं पुण्याला पहिले पण आधी पण. तर मग त्यामुळे काय झालं, त्या 1.5 दिवसाची सुरुवात करून टाकली. देवाला आपला भाव महत्त्वाचा आहे, आपला भाव त्याच्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे म्हटलं. आणि मुलं पण तितकेच, जितकं आपल्या काही गोष्टी महत्त्वाच्या तितक्या त्याही गोष्टी असतात, तर थोडंसं त्याप्रमाणे पण चालावं माणसाने. दुपारचं जेवण वगैरे करून सगळेजण गेले. म्हणजे मुलगी माझी इथे समोरच राहते आमच्या बिल्डिंगच्या, आणि तसंच नैनिशाचे मम्मी पप्पा पण इथेच असतात म्हणजे पुण्यातच. तर मग ते जेवणं वगैरे करून गेले, पण दुपारी काही निरोप द्यायचा नव्हता बाप्पाला. तर मग आम्ही ना संध्याकाळी 5 वाजता आता निरोप देतोय बाप्पाला. आणि बाप्पाचं आता विसर्जन आम्ही करणार आहेत. घरच्या घरी शाडू मातीची ही मूर्ती आहे, त्यामुळे इथेच विसर्जन पण करून घेऊ.
दीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन अनंत पूजिन, भावे उवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
बाप्पा घरी चालला बाप्पा त्याच्या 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 मम्माकडे चालला बाप्पा.
बाप्पा चालला घरी,
मम्माकडे त्याच्या त्याच्या मम्माकडे.
मम्माकडे.
बाय कर.
बाय कर बाप्पाला. ओके बाई, बाय कर बाप्पाला.
पुढच्या वर्षी लवकर या. बाय.
बाप्पा
बाप्पाला बाय कर. पुढच्या वर्षी लवकर या. गिराणेच असतात लहान मुलं ना.
बाप्पा
बस बसायचे. चाल मम्माकडे त्याच्या.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मग लवकर या.
मोरया, लवकर या. मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपतीचं विसर्जन घरच्या घरीच केलेलं आहे बादलीमध्ये आणि बाप्पा थोडेसे मोठे आहेत आमच्या बादलीपेक्षा, पण हळूहळू बरोबर विरघळतील. शाडू मातीचा गणपती असल्यामुळे पर्यावरणपूरक आहे. इथे आम्ही असं बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.